नमो नमः. काव्यशास्त्र विनोद या प्रकारामध्ये मोडणारा हास्योक्ती प्रधान श्लोक. कवी म्हणतो, वैद्यराज नमस्तुभ्यं यमराज सहोदरः, यमस्तु हरति प्राणान त्वं तु प्राणान धनानी च. अर्थात वैद्यराज अर्थात भिषग्वरः, डॉक्टर. डॉक्टर, तुम्हाला माझा साक्षात नमस्कार असो. आपण तर यमाचे सख्खे भाऊच. अरे बापरे, सुभाषितकार डॉक्टरांना यमाचा सख्खा भाऊ म्हणतो आहे. का बरं? कारण पुढच्या ओळीमध्ये सुभाषितकार म्हणतो, यमः तू हरती प्राणान, यम केवळ प्राणांचे हरण करतो, तुम्ही तर प्राणान धनानीच, प्राणही घेता आणि वरून धन पण घेता. खरंच आहे, या परिस्थितीचा कोरोनासारख्या जागतिक महामारीच्या काळात आपण अनुभव घेतलाच. खरं तर सर्वश्रेष्ठ दान कोणतं? तर अभयदान, अर्थात मृत्यूपासून मुक्त करणारं दान, जीवनदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आणि हे जीवनदान आपल्याला प्रदान करतो तो अर्थात भिषग्वर डॉक्टर. पण याला कवीनं यमाचा सहोदर म्हणण्यामागं कारणच ते आहे की यम फक्त प्राण नेतो, डॉक्टर प्रसंगी प्राण तर नेतोच नेतो, पण धनसुद्धा घेतो, ते माफ करत नाही. एक वेळ यम परवडला, पण हे भिषग्वरा, त्याचा सख्खा भाऊ असणारा तू मात्र नको. खरोखरच यातून बोध घ्यावा तेवढा थोडाच आहे. समाजामध्ये आपण आपलं जे पण काही व्यवसाय निवडलेला असेल त्यामध्ये आपण अत्यंत शिताफीनं काम करणं आणि सर्व गुणसंपन्न असणं हाच तर संदेश द्यायचा प्रयत्न नाही ना? हो, खरंच आहे. No man is complete in the world. पण आपण आपल्या कामात तरबेज असणं, प्रवीण असणं, कुशल असणं हे नक्कीच आहे. धन्यवाद.